शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला हवामान खात्याने राज्यातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज मोठा जोरदार पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री पाऊस असेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या देखील पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल. कोकणपट्ट्यात पाहिले असता कोकणाच्या काही भागात पाऊस जास्त असेल तर काही परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस असेल. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सावंतवाडी, राजापूर तसेच दापोलीच्या परिसरात मोठ्या पावसाचा इशारा आहे. तर मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, पालघर, डहाणू, सिल्वासा, वलसाड या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिकच्या परिसरामध्ये मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात ढगाळ वातावरणासह मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हा पाऊस मध्यरात्री या भागात झालेला पाहायला मिळू शकतो. तसंच मित्रांनो, विदर्भातील काही भागात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये पावसाचा येलो अलर्ट आज रात्री आणि उद्या देखील देण्यात आला आहे. तरी संपूर्ण विदर्भात पुढील 24 तास मोठ्या पावसाचे असणार आहेत. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. धन्यवाद.